Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम स्पेशल अशी भाजी करणार आहोत, भरलेली शिमला मिरची. दिसायलाही सुंदर आणि खायलाही एकदम मस्त. घरच्या घरी रेस्टॉरंटसारखी डिश बनवायची का? मग ही शिमला मिरचीची रेसिपी तुमच्यासाठीच. सणासुदीला किंवा खास पाहुणचारासाठी अशी चविष्ट भरलेली शिमला मिरची अगदी परफेक्ट लागते. झटपट किंवा चविष्ट रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला बघूया. अशा प्रकारे मी मीडियम साईजची शिमला मिरची घेतली आहे. ही शिमला मिरची आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भरण्यासाठी आपण शेंगदाणे, लसूण, जिरं आणि कोथिंबीर घेतला आहे. याची छान आपल्याला अशी भरड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला हे बारीक वाटायचं नाहीये, थोडी भरड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता मी मस्त भरडाची पेस्ट करून घेतली आहे. छान आपण ते साहित्य वाटून घेतलं आहे. आता आपल्याला शिमला मिरची कापून घ्यायची आहे आणि त्याच्यातल्या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. मस्त आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. भरलेली शिमला मिरची बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते, पण मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी वेगळी पद्धत. छान आपण बिया काढून घेतल्या आहेत, मस्त शिमला मिरची साफ करून घेतली आहे. आता आपण स्टफिंग बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. मी एक छोटी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे, घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, मिरची पावडर टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे अजून कोणतेही मसाले ॲड करू शकतात. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. शिमला मिरचीची संपूर्ण चव ही त्याच्या स्टफिंगवर अवलंबून असते. मस्त आपल्याला हे स्टफिंग बनवून घ्यायची आहे. म्हणजे शिमला मिरची भरण्यासाठी हे आपण सारण तयार केलं आहे. मस्त हातानेच आपण छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी दिसायलाही सुंदर आणि खायलाही एकदम भारी लागते. फक्त काही मिनिटात तयार होईल ही स्वादिष्ट डिश. अशा प्रकारे आपण हे सारण मिक्स करून घेतलं आहे.
हे सारण आपल्याला त्या शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. छान अशी स्टफिंग आपण भरून घेणार आहोत. पूर्ण शिमला मिरची आपल्याला भरून घ्यायची आहे. शिमला मिरचीची संपूर्ण चव ही स्टफिंगवर अवलंबून असते. मस्त मसाल्याचं स्टफिंग भरून झक्कास आपल्याला भाजी तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपण स्टफिंग भरून घेतलं आहे. हेच थोडंसं सारण आपल्याला ठेवायचं आहे वरून भाजीवर टाकण्यासाठी. शिमला मिरची छानपैकी आपल्याला भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी शिमला मिरची मस्त भरून घेतली आहे. बघू शकता जबरदस्त दिसते आहे शिमला मिरची. खमंग मसाल्याचा सुवास पसरायला लागला आहे. आता आपण कढई छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडून द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरमुळे भरलेल्या शिमला मिरचीला जबरदस्त स्वाद येतो. भरलेली शिमला मिरची जबरदस्त बनते. थोडंसं आपल्याला फोडणीमध्ये हिंग टाकायचं आहे आणि मग त्या तेलामध्ये जी शिमला मिरची आपण भरून घेतली होती ती टाकायची आहे. शिमला मिरची छानपैकी आपण परतून घेणार आहोत. उरलेलं स्टफिंग त्याच्यावरती टाकायचं आहे. जे सारण आपलं उरलं होतं ते टाकायचं आहे. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातील अशी ही भन्नाट रेसिपी आहे. फ्लेम आपल्याला लो मीडियम ठेवायची आहे आणि छान शिमला मिरची परतून घ्यायची आहे. शिमला मिरची छानपैकी परतून घेतली की मसाल्याचा स्वाद अजूनच छान लागतो. टिफिनला देण्यासाठी ही भाजी खूप बेस्ट आहे. भरलेली शिमला मिरची म्हणजे सगळ्यांची फेवरेट. हळूहळू शिमला मिरची परतली की सुगंध आणि चव जबरदस्त येते. आता जशी शिमला मिरची शिजेल तसं त्याचा रंग बदलत जाईल आणि तेलावर छान शिमला मिरची परतल्यामुळे शिमला मिरची लवकर शिजण्यास मदत होते. कमी साहित्यात पण झटपट होणारी ही रेसिपी आहे. शिमला मिरचीची संपूर्ण चव शिजण्यावर अवलंबून आहे. थोडी आपल्याला ही शिमला मिरची मऊ शिजवायची आहे. मी 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. 5 मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त शिमला मिरचीला वाफ आली आहे. शिमला मिरची बऱ्यापैकी शिजली आहे आणि तिचा रंगसुद्धा बदलला आहे. छान आपण ही परतून घेऊया.
शिमला मिरचीचा सुगंध घरभर दरवळला आहे. ही शिमला मिरची गरमागरम पोळीबरोबर एकदम छान लागते. मस्त मसाल्याचं स्टफिंग भरून झक्कास भाजी तयार केली आहे. थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे शिमला मिरची थोडी मऊ शिजण्यासाठी. छान आपण परतून घेतली आहे. थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे शिमला मिरचीला जबरदस्त चव येते. पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त मऊ अशी शिमला मिरची शिजली आहे. छान आपण परतून घेऊया. गणपती स्पेशल भारी भारी सुंदर आणि चविष्ट रेसिपी टाकणार आहे, तर माझ्या चॅनलला जोडून राहा, एकही रेसिपी मिस करू नका. मस्त आपली गरमागरम शिमला मिरची तयार आहे. खूप स्वादिष्ट अशी ही भाजी लागते, जरूर ट्राय करा आणि बनवल्यावर मला कमेंट्स करायला विसरू नका. गरमागरम भरलेली शिमला मिरची खाण्यासाठी तयार आहे. ही शिमला मिरची तुम्ही भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.